चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाहीतील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रमांक 1 130 वर्ष जुन्या पडक्या इमारतीत आजही विद्यार्थ्यांचे शिक्षण सुरू आहे. छत गळते, भिंतींना तडे गेले आणि प्लास्टर कोसळते, पण प्रशासन मात्र बेफिकीर आहे. सन 1895 मध्ये बांधण्यात आलेली ही शाळा आजही डागडुगीच्या प्रतीक्षेत आहे. पावसात छत गळते, भिंती तडा जातात, प्लास्टर खाली पडते, तरी गरीब व कष्टकरी कुटुंबातील मुले मुली याच धोकादायक इमारतीत शिक्षण घेत आहेत. शाळा व्यवस्थापन समितीने मागील 3 वर्षापासून प्रशासन व शासनाकडे वारंवार निवेदन दिले. शाळा बंद आंदोलनही झाले. त्या आंदोलनानंतर उपकार्यकारी अधिकाऱ्यांनी भेट देऊन लवकर नवीन इमारत बांधण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र वर्ष उलटलं तरी परिस्थिती तशीच आहे. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मिथुन मेश्राम यांनी गंभीर आरोप केला आहे. प्रशासन जाणीवपूर्वक या समस्येकडे दुर्लक्ष करत असून खाजगी शाळांना प्रोत्साहन देण्यासाठी गरीब विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात टाकत आहेत.
या शाळेला आपल्याला 130 वर्ष पूर्ण झालेली आहेत. या शाळेची दयनीय अवस्था अशी आहे की या शाळा पूर्ण मोकळी येऊन गेलेली आहे. याच्यात पूर्ण शाळा पडायला लागली आहे. गरीब मुलं इथं शिकत आहेत आणि सरकारची पूर्णपणे इथं दुर्लक्ष केलेलं आहे. सरकारनं प्रायव्हेट शाळेला जास्त लक्ष देऊन त्यांना जास्त हे प्रसिद्धी करण्यात आली आहे. पण हे जिल्हा परिषद शाळा आमचे चार पिढ्या इथं शिकत असलेली शाळा आहे एवढी मोठी. आज याची इतके दुर्लक्षपणा होऊन गेलेली आहे, सरकारनं केलेली आहे. तरी वारंवार आम्ही शाळा व्यवस्थापन समितीच्या मार्फत वारंवार तक्रार करूनसुद्धा याच्या कोणीच लक्ष केलेलं नाही. आज मोकळी शाळा बघा, पूर्ण का तुटफूट झालेली आहे, छतं गळत आहेत आणि यातले पूर्णपणे असे भिंतीचे पोपळेसुद्धा निघून पडलेले आहेत. आज काल 2 दिवसा पहिले इथं पोपळा इतका मोठा पडला होता की बरं झालं मुलं खेळत नव्हते. त्या टाईमला अगर काही हे झालं असतं दुर्घटना, तर ते आपण काय केलं असतं?
130 वर्ष जुन्या या शाळेतील मुलांच्या सुरक्षेची जबाबदारी कोण घेणार आणि प्रशासन कधी जागं होणार, हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. अमान कुरोशी यांचा रिपोर्ट, news marathi, चंद्रपूर.